ते तुमच्या तीन विंटर मंथ पेक्षा जास्त उब निर्माण करू शकतात सांगायचं तात्पर्य काय की जे कोकाटे सरांनी केलेले आहेत की एक पाटीवर कौतुकाची थाप मारायचं जे वर्ड दिलेले आहेत ते खरोखरच एवढं उल्लेखनीय आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे याच्यावरती एकही डाग नाही तुम्ही माग तुम्ही मागून घेत नाही म्हणजे तुम्ही ऍप्लिकेशन घेताय किंवा कोणाचा फोन आला म्हणून घेताय असं नाही या लोकांनी एवढा म्हणजे कष्ट घेतले तिथपर्यंत पोहोचले त्यांचं काम बघितलं आणि मग निवडलं त्याबद्दल खरोखरच तो हॅड स्वप्न फोक एवढ्या गोष्टी कोण म्हणजे आजच्या जगामध्ये करणं तरी खूप म्हणजे भयंकर गोष्ट आहे पुढची गोष्ट म्हणजे मला असं वाटतंय की आपला जो शिक्षक आहे शिक्षणाचं जे म्हणजे भवितव्य असेल किंवा जे अपेक्षित गोष्टी असतात शिक, शिक्षकाने काय करायचं पहिली दुसरी तिसरी ग्रॅज्युएशन पर्यंत शिकवायचं पोरांना काय करायचं की नोकरीसाठी निर्माण करायचं तर आपलं काय की जॉब सिक्कर्स बनवणे हे आपल्याला अधोरेखित नव्हतं म्हणजे आता फुलेशाबाब आंबेडकर विचार झाड असेल किंवा महाराजांचं जे असेल ते अपेक्षित होतं की मुलांमध्ये किंवा आपल्या पुढच्या पिढीमध्ये दे, देणं जे गरजेचं होतं ते काम शिक्षकांनी केलं पाहिजे म्हणजे का आपण काय करतोय आपण फक्त जॉब सीकर तयार करतोय आपण एमपीएससी साठी जे विद्यार्थी तयार करतोय युपीएससी साठी असेल किंवा बँकचे क्लिनिकल क्लिनिकल एक्झाम असतील किंवा इतर एक्झाम असतील तर याच्या व्याप्तीतून थोडस शिक्षकांनी बाहेर पडावं असं मला वाटते त्या अनुषंगाने कि, मी तीन मुद्दे आज मानणार आहे पहिला मुद्दा फिल्डचा तुम्ही एकदा गुगल सर्च करून बघा कसं असतं की किती बेसिक लेव्हलपासून शिक्षणाचं कार्य तुम्ही केलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये झोकून दिलं पाहिजे मान्य आहे की आपल्यावरती सगळ्यांवरती जबाबदारी असतात किंवा सरकारचे शासनाचे नियम असतात किंवा आपलं त्याच्यावरून असेसमेंट होत असतं वर्षाला त्या व्यतिरिक्त सुद्धा शिक्षकांनी एक छोटीशी व्याप्ती वाढवायला पाहिजे की इतर देशांमध्ये काय होतंय शिक्षणाच्या नवीन पद्धती काय येत आहे आणि त्याच्यावरती थोडंफार करून डिस्कशन केलं पाहिजे फिनलँड मध्ये इवा हुजुला नावाची एक साठी असे होऊन गेल्या त्यांचं असं म्हणणं होतं की दहा वर्षापर्यंत आपले पंच्याण्णव टक्के न्यूलॉर्स डेव्हलप होतात आणि त्या दहा वर्षापर्यंत आपण लहान मुलांना ज्या सवयी शिकवतो त्या आयुष्यावर राहतात म्हणजे हा एवढा बेसिक विषय वाटला मला आता तुम्ही जर आजूबाजूला बघितलं तर मुंबईत पूर्ण प्लास्टिकच्या कचऱ्याने तुंबलेली दिसते किंवा तुम्ही एसटी महामंडळाने जर गेलात तर म्हणजे बाषाही चार लायकीच्या नसतात एस टीला म्हणजे सॉरी टू से आजूबाजूला कचऱ्याचं साम्राज्य असतं पण ही सवयी आपण कुठून घेतो म्हणजे या सवयी मुलगा कुठून शिकला शिक्षण व्यवस्थेतून शिकला सामाजिक व्यवस्थेतून शिकला याच्याकडे आपण जास्त लक्ष देत नाही पाश्चिमात्य राष्ट्रांनी काय केलं याच्यावरतीच काम केलं जेवा भुजीला काय म्हणतात ये तुम्ही दहा वर्षापर्यंत जर दिले सवयी दिल्या चांगल्या सवयी दिल्या तरी ह्या सवयी आयुष्यभर असतात आणि त्यातून राष्ट्र निर्माण होत आपण काय करतोय फक्त एबीसीडी शिकवणे असेल मॅथमॅटिक्स शिकवणे असेल भौतिकशास्त्र असेल किंवा इतिहासाचे धडे शिकवणे असेल याच्या या व्यक्तीच्या पलीकडे गेलोच नाही व्हॉट अबाउट देअर मायक्रो हॅबिट्स आणि ह्या कोणी चेंज करणार हे करत असताना त्यांनी एक अप्रोच आणली कॉफी शॉप अप्रोच आपण काय करतो फळा खोडू एक सिलेबस एक टॉपिक आणि विद्यार्थी शिक्षक हे झालं आपलं शिक्षण त्यांनी काय केलं कॉफी शॉप अप्रोच आणली त्यामध्ये काय करतात ते की कॉफीचे दुकान चालवायला देतात एक पाच मुलांना त्याच्यामधून ते स्वच्छता शिकवतात त्याच्यामधून ते हिशोब शिकवतात त्याच्यामधून ते मॅनरिझम शिकवतात आणि त्याच्यामधून ओव्हरऑल जे टीम बिल्डिंग असते एवढ्या गोष्टी ते शिकवतात हे का झालं कारण का चाकोरीच्या पलीकडे जाऊन इनोव्हेशन शोधलं तिथल्या शिक्षकांनी शोधलं तिथल्या व्यवस्थेनी शोधलं आणि सरकारला जो पार्ट होता तो सपोर्टिव्ह होता पण त्याच्या अगोदर जे इनोव्हेशन निर्माण केलं तिथल्या व्यवस्थेने त्या अशा गोष्टी आवर्जून आपण बघितल्या गेल्या पाहिजे आणि याचं अनुकरण आपल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा पुढच्या पिढीसाठी केलं पाहिजे असं मला म्हणून वाटतं दुसरी गोष्ट आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल एवढ्या गोष्टी आपण बघतोय वाचतोय त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे खरं तर धोक्याची घंटा आहे कारण का की अमेरिकेमध्ये एक खटला जो वकिलांनी चालवायला पाहिजे होता तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स चालवून तो जिंकला विशेष म्हणजे एवढा किचकट खटला होता की त्याच्यामधल्या म्हणजे आता वकील असतील वकिली पेशातले बरेचसे लोक असतील त्या ज्या टर्म्स असतात किंवा कायद्याचं नॉलेज असतंय त्याच्यावरती डिसिजन्स येतात सुप्रीम कोर्टाचे हायकोर्टाचे ज्युरिश पोर्टल असतो तर हे आपल्याला शिकायला वकिलीचा कालखंड किती असतो तीन वर्ष चार वर्ष पाच वर्ष आणि त्याची जी सर्व्हिस असते तेवढं तर याच्यामध्ये झालं काय की ते लिमिटलेस झालं त्या कॅपॅसिटीज आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या आता आपण काय करू शकतो की एक पान वाचलं त्याचे दहा मुद्दे आपल्याला लक्षात राहतात पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स असा आहे की याला पाठीमागचे दहा लाख पानं तोडपाडत असतात आणि यामुळं एवढं मोठं एक आव्हान उभं केलंय फक्त वकिलांच्या पुढे नाही डॉक्टरांच्या पुढे उभा केलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला ओपन संकल्पना माहिती असेल तुम्हाला मॉडेल आणलेला आहे सोरा काय करताय की तुम्ही जर काही टेक्स्ट दिलं तर त्याच्यामध्ये ते व्हिडिओमध्ये कन्व्हर्ट करताय म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला फिजिक्स शिकवायचं जिओग्राफी शिकवायचं हिमालयातल्या खडकांविषयी शिकवायचं तर तुम्ही चार गोष्टी लिहा ते व्हिडिओ तयार करतात आणि पाहिजे त्या माणसाचा ते आवाज देऊ शकतात जे तुम्ही नाही तुम्ही नसाल बोललात तुमचा फोटो द्या तरी तुमचा व्हिडिओ तिथे येऊ शकतो म्हणजे काय की शिक्षक जवळपास रिडंडंट होत चाललेला आहे म्हणजे तुमच्या कामा व्यतिरिक्त सुद्धा शिकवणे उभा राहू शकत आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त एफिशियंट पद्धतीने उभा राहू शकते एवढंच नाही इतर प्रत्येक फील्डमध्ये इंजिनिअरिंग असेल सॉफ्टवेअर असेल की ज्या जॉबसाठी आपण तयार करतोय मुलांना ते जॉबच म्हणजे अक्षरशः एक दोन तीन वर्षात तुम्ही मला सांगा इंजिनिअरिंग सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग झाले का, का थाल म्हणजे काय होतं की आपण फ्युचरिस्टिक नाही आपण योग्य ठिकाणी बघू शकत नाही त्यामुळं एवढ्या फास्ट पण येत आहे त्यानं फरक असा पडेल की आता समजा मराठीचं पुस्तक असेल मॅथमॅटिक असेल तर शिक्षकांनी शिकवायची गरज नसेल युट्यूब वरती सगळ्या गोष्टी म्हणजे विथ सोल्युशन अवेलेबल असू शकतील आपण त्याला अडॉप्ट करतो का हा मोठा विषय आहे आणि आपल्याकडे जास्त वेळ नाही आताच मिळाली पाहिजे आपल्याला सातवा वेतन आयोग आठवा वेतन पेन्शन पेन्शनच्या बाहेरच्या व्यक्तीच्या बाहेर शिक्षक काढतच नाही पण आणि फक्त सरकारच नाही समाजाचं उत्तरदायित्व आहे समाजानं जपला पाहिजे तो शिक्षक त्या त्या अनुषंगाने मला एक अजून एक गोष्ट सांगावीची वाटते की फिनान्स लिटरसी आता इन्कम टॅक्स मध्ये आहे मी मी पन्नास रुपये कमवणारा माणूस पण बघितला आणि पन्नास हजार कोटी कमवणारा माणूस पण बघितलेला आहे त्याची मानसिकता बघितली त्याचे कष्ट बघितले त्याची इमानदारी बघितली हार्ड वर्कर हा पण असतो शेतातला शेतमधून सगळ्या जास्त हार्डवर्क करतो पण यांचं कसं असतं हे स्मार्ट वर्कर्स असतात सगळेच असे टॅक्स चोरी करतात सगळेच ब्लॅक मनी वाले असतात अशाला भाग नाही त्यांचा अल्बोरी वेगळा असतो त्यांचं काम करण्याची पद्धत वेगळी असते या अनुषंगाने मला असं वाटतंय की आपल्या मागण्या काय आपल्या मागण्या पेन्शन आहे आपली मागणी फायनान्स लिटरसीच नाही मला मिळालेल्या फरकाचं मी काय करणार हे किती शिक्षकांना माहिती असतं शिक्षक सोडा डॉक्टर्स असू द्या किंवा इंजिनियर्स असू द्या माहिती नसतं स्टॉक मार्केट काय माहिती आप नाही आपल्याला वरती जो इंटरेस्ट देतो त्याच्यापेक्षा जा जास्त इंटरेस्ट देणारी कॉपरेटिव्ह सोसायटी आली म्हणून आपण पैसे लावतो ती पुढते आपल्याला माहिती नसतं काय होते टोरेस नावाची कंपनी आली इतक्या शिक्षकांचे पैसे गेले त्यांनी फक्त एकच सांगितलं आम्ही जास्त रेट देतो <laughs> दे रेट ऑफ रिटर्न जास्त देतो एक वर्षात डबल देतो दोन वर्षात एवढे देतो डबल वगैरे अशी गोष्ट कुठलाच व्यवसाय देत नसतो पुण्यामध्ये सुद्धा अशी प्रकरणं होती जे आम्ही जवळून बघितली त्यामुळे मला असं वाटतं की तुमची मागणी ही व्यापक असायला पाहिजे फक्त पेन्शन मिळावी पगार वाढ मिळावी आमच्यावर कामाचा ताण नको याच्यापेक्षा तुमची मागणी काय असावी सक्षमीकरण ही मागणी असावी फिनान्स लिटरसी याचा आयाम याच्यासाठी महत्वाचा आहे फक्त तुम्हीच नाही तुम्ही सुद्धा असे विद्यार्थी निर्माण केले पाहिजे की फॉर एक्झाम्पल शेतकऱ्याचा मुलगा आहे त्याला माझ्या बापाच्या कामाचं मूल्य काढता यायला पाहिजे त्याला माझ्या बापाच्या पडक्या घराचं मूल्य काढता आलं पाहिजे ते जर झालं तर ते सक्षमीकरण आहे म्हणजे फक्त आपण शिकवतो अबकडं शिकवतो कविता म्हणायला शिकवतो कुठं जाणार आहे आपण तुमच्या म्हणजे तुमच्या नोकऱ्या आता असं झालं की ओपन एआय मध्ये राहतील का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली तरी पण आपण नोकऱ्या निर्मितीसाठी म्हणजे जॉब सिकर्स तयार करतोय त्यामुळे तुम्ही मागितलं तर मला असं वाटतंय की तुम्ही जास्त सक्षमीकर मागा आणि जसं असतं आता तुम्ही जपानचं उदाहरण सांगितलं मी तुम्हाला फिनलँडचं सांगितलं तुम्ही एकदा सिंगापूरचा सिलेबस सर्च करून बघा आणि माझं महाराजांना विनंती आहे की राजकारणामध्ये म्हणजे ठीक आहे बरेचसे विषय असतात पण तरी सुद्धा ना फिलान्स लिटरसीचा विषय आणण्यासाठी विशेष प्रयत्न करावे सिंगापूरच्या शाळांमधला मुलांना की व्हॉट इज मनी पैसा काय नोटा छापायचा अधिकार कोणाला असतात त्याच्यानंतर काय इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय असते त्यानंतर काय कि तुमच्या घराचं मूल्य तुम्ही ठरवणार कसं हे जीएसटी जी असतं ना तुम्ही बिस्किटचा पुढा घेत त्याच्यावर जीएसटी जी जी पावती असते त्याचं महत्व काय असतं किंवा तुम्हाला टॉल दिला जातो त्याचं महत्व काय असतं या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप शिकवतात आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा टॉपिक त्यांनी टाकलेला आहे की फ्रॉड पासून कसं वाचायचं म्हणजे तुमच्या बाबतीत समजा तुमच्या पैशाच्या बाबतीत ज्या गोष्टी घडतात आता तर तुम्हाला माहिती आहे रोज पेपरला बातम्या येतात आणि पेपरला बातम्या आल्या तरी स्कॅप्स होतात आणि विशेष म्हणजे शिकले सवरलेले चांगले इंग्लिश बोलणारे उच्चगुरुष सुद्धा अडकलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांना समजत नाही काय करतोय आपण त्यामुळे फ्रेंच लिटरसी खूप इम्पॉर्टंट आहे सिंगापूरचा सिलेबस प्लीज तुम्ही प्रत्येक शिक्षकांनी बघावं असं आहे की जेणेकरून आपला विद्यार्थी जे आपली पुढची पिढी आपण तसं घडू म्हणजे काय चाकोरीबद्ध पद्धतीच्या थोडं बाहेर पाहिजे शिक्षकांनी तेच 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 जे राहिलेलं नाही आणि ज्या गोष्टी झपाट्यानं बदलत आहेत ना त्या गोष्टी आपल्या हातात सुद्धा राहणार नाहीत असं मला वाटतं आता तुम्हाला वाटत असेल मी जपानचं बोलतोय फिनलँडचं बोलतोय आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं बोलतोय भारताचं काय या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मला असं वाटलं ना की इतका इतकी चांगली टीम आणायची तुम्ही हे रॅशनल किंवा एक प्रसाद बिंदू जोडायचं काम करायचं चांगली लोक एकत्र आणायची आणि केवळ फक्त कौतुकाच कौतुकाची थाप देणं एवढं तुमचं काम नाही कोकणाचं मला इथून पुढं असं वाटते की या ज्या गोष्टी आपण बोलतोय लिटरसी असू द्या किंवा चाइल्ड सायकिया्री असू द्या विषयी तुम्ही चर्चा सत्र घडवून आणलं पाहिजे जेणेकरून त्या शिक्षकांना नॉलेज दिलं गेलं पाहिजे जे की मुख्य म्हणजे जे मेन जी सिस्टीम असते त्यातून नाही तुम्हाला त्या सोडून ह्या गोष्टी केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी काही मदत लागली किंवा त्याचा आपल्याला आराखडा तयार करायचा असेल किंवा आपल्याला कुठले बाहेरून बाहेरच्या देशातून पण आपल्याला व्याख्याते बोलवायचे असेल तर माझी पूर्णपणे तयारी आहे फक्त माझं एवढंच कळत म्हणणं असं आहे की फक्त कौतुकाची थाप नको आता सक्षमीकरणाचा कार्यक्रम आपण या बाबतीत केला पाहिजे आणि तुम्ही करताय खूपच चांगली गोष्ट आहे मध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक पारधी समाजाचा मुलगा होता बऱ्याच लोकांनी तिन्ही वाचली असेल नसेल तर त्याला दहावीची परीक्षा होती आणि त्याला एस टीचे पैसे नव्हते तर त्याने काय केलं त्याची गायी होती गायी तर त्या गायीवर बसला आणि परीक्षा दिलं गेला मला एवढं कौतुक वाटलं त्या मुलाचं म्हणजे हे कुठून प्रेरणा आली असेल त्याला असं वाटणे की मी परीक्षेला गेलो पाहिजे आणि मी परीक्षा लिहिली पाहिजे म्हणजे ही प्रेरणा आली याच खूप मोठं कौतुक व्हायला पाहिजे होतं ठीक आहे आधी कधी झालो आम्ही अभ्यास केला मिळालं गोष्ट वेगळी पण आमचा प्लॅटफॉर्म त्या मुलाचा प्लॅटफॉर्म याच्यामध्ये बराच फरक आहे त्या विचाराला वाटलं तरी की आपण हे केलं पाहिजे पण कुठंही त्या माणसाच्या त्या विचाराचं कौतुक झालं नाही तो मिसिंग आहे सध्या मी पण शोधतोय त्याला तर मिसिंग लिंक आहे ना तर तुम्ही म्हणजे आपल्या टीम मार्फत इतकी चांगली मुलं असतात किंवा इतकी चांगली काम करणारे म्हणजे महिला असतात तिथे सुद्धा पुण्यामध्ये सुद्धा त्या ज्या मुलींची म्हणजे असं पळवून आणलं जातं त्यांना सोडवायचं काम हे नेपाळी महिला करते आणि विशेष म्हणजे काय की जनरली कसं असतं साठी जातो मी हे काम केलं म्हणजे मला कौतुक झालं पाहिजे समाजाने माझी वाहवाही केली पाहिजे ते न करता की त्यांची सुटका करून माघारी पटवते एवढी मोठी गोष्ट आहे तरी सुद्धा मीडिया आजपर्यंत कोणच आहे म्हणजे काय की जे खरे हिरो असतात ते बाजूला आणि ज्यांचा ढोल जोरात तुम्हाला मीडियामध्ये दिसतंय तर काय चाललंय ते समोर येतं मग याच्यातून आपली पुढची पिढी शिकणार काय प्रेरणा कुठून घेणार आहे स्ट्रगल कुठून घेणार आहे परस्पेक्टिव्ह कुठून घेणार आहे म्हणजे महिला असतात इथं सुद्धा पुण्यामध्ये सुद्धा त्याच्या मुलींची म्हणजे असं पळवून आणलं जातं त्यांना सोडवायचं काम एक नेपाळी महिला करते आणि विशेष म्हणजे काय की जनरली ललिक असतात रॅगिडेशन साठी जातो मी हे काम केलं म्हणजे मला कौतुक झालं पाहिजे समाजाने माझी वाहवाही केली पाहिजे ते न करता की त्यांची सुटका करून माघारी पटवते एवढी मोठी गोष्ट आहे तरी सुद्धा मीडियाच्या बसून लांब कसा काय झालं मला म्हणजे आजपर्यंत कोडच आहे म्हणजे काय की जे खरे हिरो असतात ते राहतात बाजूला आणि ज्यांचा तुम्हाला मीडियामध्ये काय वाचतय ते समोर येत प्रेरणा कुठून घेणार आहे स्ट्रगल कुठून घेणार आहे पर्स्पेक्टिव्ह कुठून घेणार आहे तर या सर्व गोष्टी करत असताना पुन्हा एकदा सर त्यांची टीम यांचं खरोखर मनापासून अभिनंदन आणि ज्या प्रकारे गर्दी जमून खाली बसले लोक दिसतात ना खरोखरच म्हणजे वध्यापासूनचा सत्कार आहे असं मला वाटतंय शिक्षक हा असा म्हणजे घटक आहे की जबाबदारी पूर्ण टाकली जाते असू द्यात किंवा विद्यार्थ्यांच्या परीक्षा असू द्या निवडणुका असू द्या जबाबदारी टाकली जाते पण सक्षमीकरण करताना थोडं हात मागे घेतला प्रत्येक सरकार एकाच सरकारचं मी सांगत नाही तसं आणि हे करत असताना सुद्धा म्हणजे त्यातून मार्ग काढत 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 कुठंतरी आप, आपली मुलं चांगल्या पदावर जातात किंवा चांगले नागरिक म्हणून जन्माला येतात ते घडतात खरोखरच तुमची नाईन्टी पर्सेंट पेक्षा जास्त भूमिका आहे आणि खरंच तुमचे मानावे तेवढे आभार म्हणजे कमीच आहेत तुम्ही सर्वजण इथं आलात मला ऐकून घेतलं याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या मनापासून आभारी आहे तर आता पुन्हा एकदा मी आभार मानतो धन्यवाद